New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर शहर व उपनगरात गेल्या काही दिवसापासून मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्या महिलांना चाकूचा धाक दाखवून गळ्यातील सोन्याचे दागिने लुटणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. या कारवाईत पस्तीस पूर्णांक दोनशे सत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण चार लाख साठ हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गेल्या आठवड्याभरात गिरगाव, शांतिनिकेतन, पाचगाव अशा ठिकाणी झालेल्या चार घटनांमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. याबाबत करवीर व राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. घटनांचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाची जबाबदारी दिली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने शंभरहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यातून मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयितांचा शोध घेण्यात आला. या दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे रामानंद नगर परिसरात सापळा रचून आरोपी श्रेयस तुकाराम खाडे, वय वर्ष एकोणीस, राहणार रामानंद नगर, कोल्हापूर याला अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी दोन अल्पवयीन साथीदारांच्या मदतीनं दागिने चोरी केल्याची कबुली दिली. या टोळीने गिरगाव घाट व शांतिनिकेतन परिसरात दोन महिलांचे मंगळसूत्र चोरल्याचे उघड झाले आहे. या कारवाईत तीन गुन्ह्यांचा उलगडा झाला असून पोलिसांनी आरोपीकडून सोन्याचे मंगळसूत्र, इतर दागिने व मोटरसायकल जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पी एस I Shesh More यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखा व करवीर राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या पथकाने केली. कोल्हापूर पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे शहरातील महिलांनी सुटकेचा श्वास घेतला.